इंस्टाग्रामवर फेमस होईल की नाही माहीत नाही, पण सासरी आणि माहेरी मात्र खूप फेमस झाले. अमुक अमक्याची सून, लेक व्हिडिओ बनवते. असं चुगल्या करण्यापेक्षा तुम्ही पण बनवा ना व्हिडिओ. तुम्हाला कोणी अडवलं आहे का?
आपली ग्रामपंचायत वर्षाला जेवढे बल्ब जाळते तेवढे काही भागात द्राक्षाच्या बागात ट्यूब आहे. आपण छाताड जोडायची गरज नाही, आपण उलटे ग्रामपंचायतीचे चालू काढून येतो आणि उडेल टांगून ठेवतो. तसंच पोलला चिटकून मारा. पाऊस काय सरकारच्या ताब्यात आहे काय? आणि सरकारच्या ताब्यात असतं तर मग खरी मजा आली असती. सत्ताधाऱ्याच्या वावरात पाणी मावलं नसतं, विरोधक बांधाव बसून गेला असते.
कोण?
हेच माझा धनी सावळा कुंभार. दिसभर माती तुडवतो, मडकी घडवतो आणि घरच्या रानाला भूक पाडतोय.
ए, लोकांसमोर असे घरच्या रानाला भोक पाडीत जाऊन ये.
खरं खरं सांगा हो, तुमचं आणि आपल्या खालच्या फ्लॅटवालीचं काय चालू आहे?
काय नाही.
मग काल ती तिच्या नवऱ्याबरोबर भांडताना असं का बोलली?
काय काय म्हणली?
जोपर्यंत वरचा वाला माझ्या सोबत आहे तोपर्यंत मला कुणीच काय करू शकत नाही.
काही लोक म्हणते आम्हाला समाजाची सेवा करायची आहे, कोणाला ऊत आला नाही. हा, घर जाळून कोळशाचं दुकान टाकायला कोणी मोकळा नाही. काही लोक म्हणते आमचं आयुष्य गेलं समाजसेवेत, मग एवढी श्रीमंती तुम्हाला आली कुठून?
हो, आजपासून तुम्ही माझ्यासोबत नीट राहायचं आणि नीट वागायचं, नाहीतर मी माझ्या भावाला नाव सांगेन.
पण तुला भाऊ कुठं आहे?
भाऊ कुठं आहे म्हणजे? मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण आहे मी. एकनाथ दादा, तुम्ही आम्हा सर्व बहिणींसोबत
गायन करायचं म्हणजे रियाज केला पाहिजे. कीर्तन करायचं म्हणजे रोज अर्धा तास पुस्तक उचकलं पाहिजे. तिथं मी असो नाही तर माझा बाप असो नाही तर आम्ही दोघे संगत असो.
मला सांगा, ही रामबा कोण आहे? काय भानगड ही नवीन तुमची?
आमचं कुठलं नशीब एवढं? वर तुझी कलकल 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 ऐकू आली म्हणून लवकर यावं लागलं परत.
लवकर यायला लागलं? गेलता कुठं तुम्ही सांगा ते?
सर्गात.
सर्गात?
सर्गात.
सर्गात माणसं मेल्यावर जाते, तुम्ही जित्तपणी सर्गात गेलेत कसे?
बोच्या नादान.
हा?
बुवा तो देवळातला.
अग बाबा, म्हणजे तुम्हाला बुवाचा बी नाद आहे का काय?
ए, उगा अवचटासारखं बोलत जाऊ नको काहीतरी.
एकादश नाही, सोमवार नाही, आईबापाला कधी भाकर नाही, सासरीचं बायपास याच्याकडं, लहान मिवणीचं ऍडमिशन याच्याकडं,
थुरली मिळून तर सिझरिंग झालं तरी बिल याच्याकडं. हे जे माणसं आहेत, ही माणसं कशी आहेत ऐका बर का. बऱ्याच दिवसांना बांधून राहिलेली गाय जर खुट्या सगट सुटली आणि ती जर घासात गेली तर ती घास खात नाही, तुडी ती.